हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. नवव्या श्लोकाचं तात्पर्य आज आपण आता वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य या संदर्भात मनुष्याने समजू नये की भगवंत निष्क्रिय आहेत. आपल्या आध्यात्मिक जगतात ते सदैव कार्यमग्न असतात. तर अनेक लोक अनेक वेळा लोक म्हणतात हे भगवंत आहेत ते निष्क्रिय आहेत, काहीच करत नाहीत. तर याविषयी श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर हे जे वैष्णवाचार्य आहेत ते लिहितात की पूर्वीच्या काळी राजे होते, ते राज्याचा कारभार बघत असत आणि हा जो राजा आहे तो प्रजेकडून ठराविक कर गोळा करत असे आणि त्या जमा झालेल्या धनाचा वापर तो राजा करायचा आणि आपल्या प्रजेचं रक्षण करायचा. रस्ते बांधणी, पाणी पुरवठा वगैरे सगळी कार्य या धनाद्वारे जमवलेल्या गोळा केलेल्या धनाद्वारे होत असायची. तर प्रजेकडून वर्षातून एकदा असा कर राजा वसूल करायचा. तर जसं आपण दरवर्षी इन्कम टॅक्स भरतो तसाच हा कर भरणा असायचा. तर श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर हे समजवतात आणि म्हणतात की ज्यावेळी राजा कर वसूल करत नाहीये त्यावेळी तो राजा केवळ निष्क्रिय बसलाय असं म्हणणं अगदी चुकीचं आहे. तर कर वसुली शिवायही राजाला अनेक सारी कार्य असतात. हा जो राजा आहे त्याला स्वतःचं कुटुंब पण असतं, त्याला राणी असते, मुलं बाळं असतात. तर राजा त्या कुटुंबातही काही कार्य करतच असतो. तसंच जेव्हा या भौतिक जगताची सृष्टी, स्थिती, प्रलय हे काही होत नाहीये त्यावेळी भगवंत निष्क्रिय असतात असं नाहीये. भगवान श्रीकृष्णांचं आध्यात्मिक जगतात स्वतःचं धाम आहे, गोलोक वृंदावन धाम. आणि त्या आध्यात्मिक जगतामध्ये भगवंत आपल्या कुटुंबासमवेत, सहकाऱ्यांसमवेत, पार्षदांबरोबर सदैव लीला करत असतात. असे भगवंत आहेत ते सदैव कार्यमग्न असतात, ते कधीच निष्क्रिय नसतात. पुढे वाचते आहे, ब्रह्मसंहितेत पाच पॉईंट सहा मध्ये सांगण्यात आले आहे की आत्मा रामस्य तस्यास्ति प्रकृत्या न समागमः.
ते आपल्या सच्चिदानंद क्रियांमध्ये नित्ययुक्त असतात, परंतु या भौतिक क्रियांशी त्यांना काहीच कर्तव्य नसते. तर भगवंतांबद्दल म्हटलंय की भगवंतांच्या क्रिया कशा आहेत? सच्चित आनंदमय आहेत. सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमय अशा क्रियांमध्ये भगवंत नित्य कायम युक्त असतात. पण या भौतिक जगतात जी भौतिक कार्य चाललेली आहेत त्याच्याशी भगवंतांना काहीच कर्तव्य नसतं. तरी भौतिक कार्य, भौतिक क्रिया म्हणजे काय? तर या भौतिक जगताचं सृष्टी म्हणजे निर्माण करणं, पालन करणं, नंतर योग्य वेळी संहार करणं, याच्याशी भगवंतांना काहीच कर्तव्य नसतं. भगवंत या भौतिक कार्यामध्ये कधीच रमत बसत नाहीत. पुढे वाचते आहे, भौतिक कार्ये ही त्यांच्या विविध शक्तींद्वारे केली जातात. सृष्ट जगताच्या कार्यांच्या बाबतीत भगवंत नेहमी उदासीन असतात. तर सगळी कार्य जी आहेत ते भगवंतांच्या शक्ती करतात. भगवंतांच्या अनेक अनेक शक्ती आहेत. भगवंत केवळ इच्छा करतात आणि सर्व सर्व कार्य त्यांच्या शक्ती पार पाडतात. सृष्ट जगताच्या कार्यांच्या बाबतीत, सृष्ट जगत म्हणजे हे जे आपण राहतो आहोत भौतिक जगत, त्या जगताच्या कार्यांच्या बाबतीत भगवंत नेहमी उदासीन असतात. या उदासीनतेचा उल्लेख या शो या श्लोकामध्ये उदासीनवत या शब्दांमध्ये करण्यात आला आहे. तर उदासीनवत हा आपण दुसऱ्या ओळीतला पहिला शब्द वाचतो आहे. पुढे वाचते आहे, भौतिक कार्यांच्या बारीक तपशिलांवरही त्यांचे नियंत्रण असले तरी ते उदासीनासारखेच राहतात. तर भगवान श्रीकृष्ण हे परमेश्वर आहेत, परम ईश्वर आहेत, सर्वांचे नियंत्रण करता आहेत. तर जीवांच्या उपभोगासाठी भगवंत सगळी व्यवस्था या भौतिक जगतात करून ठेवता आहेत. मात्र जीवांनी या भौतिक जगतामध्ये कशा प्रकारे कशा प्रकारे जगावं यामध्ये भगवान श्रीकृष्ण कधीच ढवळाढवळ करत नाहीत. तर प्रत्येक जीवाला कार्य करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं असतं. तर भगवंतांचं त्यांची जी भौतिक शक्ती आहे हं? तर भगवंत त्या भौतिक शक्तीला या भौतिक जगतात कार्य करायला ठेवतात आणि या भौतिक शक्तीचं अधिपत्य या भौतिक जगतावर असतं. तर जसं आपण स्वतः बनवलेली एखादी वस्तू असते तर त्यावर आपण आसक्त होतो आणि त्यात गुंतून पडतो, तसं भगवंतांच्या बाबतीत नसतं. भगवंत जीवाला सगळं काही पुरवतात, मात्र भगवंत उदासीनासारखेच राहतात. भगवंत कोणत्याही भौतिक कर्मांशी आसक्त होत नाहीत. पुढे वाचते आहे, या बाबतीत उच्च न्यायालयामध्ये आपल्या आसनावर बसलेल्या न्यायाधीशाचे उदाहरण देता येईल. तर न्यायाधीश आहेत त्यांच्यासाठी खास आसन असतं आणि त्यामध्ये ते त्यावर ते बसतात आणि काय करतात, सगळा न्याय निवाडा करत असतात. न्यायाधीशाच्या आज्ञेनुसार अनेक गोष्टी घडत असतात. विविध खटले त्यांच्यासमोर येतात, ते ऐकून घेतात वकिलांकडून, आरोपींना काही प्रश्न विचारतात आणि मग काही निर्णयाप्रत येतात. तर त्यानुसार पुढे काय लिहिलं आहे, कोणाला फाशी दिली जाते, कोणाला तुरुंगवास दिला जातो, कोणाला अमाप संपत्ती दिली जाते, परंतु तरीही न्यायाधीश उदासीन किंवा तटस्थ असतो. तर <clears throat> कुणी गुन्हा केला आहे तर त्याला तुरुंगवास दिला जातो, कुणी भयंकर असं खून वगैरे केले तर त्यांना फाशी दिली जाते, कुण कुणाची कुणाला काय आहे एखादी संपत्ती कोणाकडून कोणी हिरावून घेतली आहे तर त्या व्यक्तीकडून दंड वसूल करून योग्य व्यक्तीला ती संपत्ती परत दिली जाते. तर हे सगळे निर्णय आहेत ते न्यायाधीश महाराज देतात, परंतु तरीही न्यायाधीश उदासीन किंवा तटस्थ असतो. त्याला म्हणजे न्यायाधीशाला कोणीही व्यक्तीच्या कोणाही व्यक्तीच्या लाभ आणि हानीशी मुळीच कर्तव्य नसते. तर जज आहे तो केवळ आपला निर्णय देत असतो, त्या निर्णयावर सही करतो आणि मगच पुढच्या पुढच्या गोष्टी सगळ्या घडतात. म्हणजे एखाद्याला शिक्षा मिळते तो शिक्षा ठोठावतो, याला या कलमानुसार इतकी इतकी शिक्षा द्यावी. तर कुणाला शिक्षा मिळते, कुणाला भरपाई मिळते. तर हा जो प्रामाणिक न्यायाधीश आहे तो कुणाच्याही प्रती विषमतेने वागत नाही. तो असं म्हणत नाही की हा हा माणूस मला आवडला नाही तर मी आता याला दंडित करेन, हा तो माणूस मला आवडला आहे म्हणून मी त्याला काही संपत्ती देईन, असं हा प्रामाणिक न्यायाधीश कधीच करत नाही. न्यायाधीश स्वतःचं कार्य अगदी व्यवस्थितपणे करत असतो.
पण जर कुणाला दंड झाला किंवा कुणाला संपत्ती मिळाली तर याबद्दल न्यायाधीश आसक्त राहत नाही. आता पुढे वाचूया. त्याचप्रमाणे भगवंतांचा हस्तक्षेप सर्व क्रियांमध्ये असून देखील ते भगवंत तटस्थ भूमिका निभावतात. <clears throat> तर भगवंतांबद्दल काय म्हटलंय की भगवंत तटस्थ भूमिका निभावतात. तर भगवंतांच्या नियंत्रणाखाली जरी हे सगळं जगत चाललं आहे तरी एखादा जीव चांगलं कार्य करून पुढच्या जन्मात देवतेचं शरीर प्राप्त करतोय तरी भगवंत त्या जीवाचा कधीही द्वेष करत नाहीत. किंवा कुणी एखादा जीव आहे तो वाईट कर्म करतो आहे आणि पुढच्या जन्मात त्या कर्माचं पापकर्माचं फळ म्हणून त्या जीवाला आता डुकराचं शरीर प्राप्त होत आहे तरी भगवंत त्यामध्ये कधीच ढवळाढवळ करत नाहीत. भगवंत तटस्थ राहतात. पुढे वाचते आहे, वेदांत सूत्रांमध्ये सांगण्यात आले आहे की वैषम्य नैघृण्ये न, भगवंत हे भौतिक द्वंद्वामध्ये स्थित नसतात, ते द्वंद्वातीत आहेत. तसेच या भौतिक सृष्टीच्या उत्पत्ती आणि प्रलयामध्येही ते भगवंत आसक्त नसतात. तर भगवंतांबद्दल काय म्हटलंय, भगवंत कधीच भौतिक द्वंद्वांमध्ये स्थित नसतात. तर भौतिक द्वंद्व कुठची आहेत? सुख दुःख, लाभ हानी, जय पराजय, हे सगळं आपल्या जीवनात येतच असतं. मात्र भगवंत काय आहेत? द्वंद्वातीत, म्हणजे या भौतिक द्वंद्वांच्या पलीकडे आहेत. तर भगवंत या भौतिक जगतातल्या द्वंद्वांनी कधीच प्रभावित होत नाहीत. आणि इथे पुढे म्हटलं आहे, तसेच या भौतिक सृष्टीच्या उत्पत्ती आणि प्रलयामध्येही भगवंत आसक्त नसतात. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना सांगतात की घर बांधतो आपण जेव्हा, तेव्हा त्या घराशी आपण आसक्त होतो, किंवा एखादं घर खरेदी करतो तेव्हाही काय आहे, त्या घराशी आपण आसक्त होतो. तर मग आपण ते घर तोडू इच्छित नाही. पण भगवंत आहेत ते या भौतिक जगताची सृष्टी करतात, त्याचं पालन करतात आणि योग्य वेळ येताच त्या जगताचा संहार पण करतात. भगवंत आहेत ते या गोष्टींमध्ये आसक्त नसतात. तर <clears throat> आपण जाणलंय की जे महाविष्णू आहेत, कारण उदकशायी विष्णू हे श्वास सोडतात, ब्रह्मांड त्यांच्या रोमछिद्रातून बाहेर येतात, त्या ब्रह्मांडांमध्ये सृष्टी केली जाते, त्या सृष्टीचं पालन केलं जातं. मग महाविष्णू आहेत ते श्वास आत घेतात, सगळी ब्रह्मांड आहेत ती या महाविष्णूंच्या रोमछिद्रांमध्ये प्रवेश होत घेतात. तर जेव्हा ब्रह्मांडामध्ये शेवटी ब्रह्माजी आहेत ते शंभर वर्षाचे झाले त्यावेळी प्रलय होतो. त्यावेळी सगळी ब्रह्मांड आहेत ती महाविष्णू श्वास आत घेत आहेत तेव्हा त्यांच्या रोमछिद्रात प्रवेश करतात. तर अशा प्रकारे हे सगळं चालतच राहतं. पुन्हा पुन्हा अशी सृष्टी केली जाते. तर महाविष्णू श्वास सोडतात, सृष्ट ब्रह्मांड प्रकटतात, सृष्टी केली जाते. ते श्वास आत घेतात, ब्रह्मांड परत रोमछिद्रात त्यांच्या प्रवेश करतात, शांत सगळं. काही काळ परत महाविष्णू श्वास सोडतात. अशा रीतीने भगवंतांच्या अध्यक्षतेखाली या सृष्टीची निर्मिती, पालन, संहार हे होतच असतं. मात्र भगवंत त्यामध्ये आसक्त होत नाहीत. जीव आपापल्या पूर्वकर्मांनुसार विविध योनींमध्ये विविध रूपे धारण करतात आणि भगवंत यामध्ये हस्तक्षेप करत नाहीत. तर भगवंत कधीच या जगतातल्या लोकांच्या कार्यांमध्ये हस्तक्षेप करत नाहीत. भगवंत सगळ्या सुविधा उपलब्ध करून देतात आणि मग प्रत्येक जीवाला स्वत स्वातंत्र्य दिलं जायचं की काय त्यांनी केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. आणि भगवंत त्या सगळ्या बाबतीत अनासक्त असतात, अनासक्त राहतात. ते कोणत्याही गोष्टीमध्ये हस्तक्षेप करत नाहीत. तर अशा रीतीने हा जो नववा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.